नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता स्टार प्रवाहाच्या काही जुन्या मालिकांना प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागणार आहे. अशातच आता स्टार प्रवाह वाहिनीची एक मालिका बंद होत असल्याने प्रेक्षक प्रचंड खुश झालेले दिसत आहेत. ही मालिका म्हणजेच स्टार प्रवाह वाहिनीवरील एकेकाळी TRPमध्ये अव्वल स्थानी असलेली प्रेमाची गोष्ट मालिका. प्रेमाची गोष्ट मालिका ही आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे आणि तिच्या जागी एक नवी मालिका आपल्याला पाहायला मिळणार आहे. काहीच दिवसांपूर्वी या मालिकेतून अभिनेत्री तेजश्री प्रधानने एक्झिट घेतली, त्यामुळे या मालिकेचा TRP तर प्रचंड घसरला, शिवाय या मालिकेवर प्रेक्षक प्रचंड नाराजही झालेले दिसले. तेव्हापासून प्रेक्षकांनी तेजश्रीला परत आणा अशी विनंतीही केलेली दिसली. परिणामी या मालिकेचा TRP हळूहळू कमी होत गेला आणि आता तर ही मालिका बंद होत असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे अनेकांनी कमेंट करत स्टार प्रवाह चॅनलने ही मालिका बंद करण्याचा योग्य निर्णय घेतलेला आहे. तेजश्रीने मालिका सोडली तेव्हाच मालिका बंद करायची होती यासारख्या कमेंट केल्या आहेत. तर प्रेमाची गोष्ट मालिका बंद होत आहे, तर तुम्ही या मालिकेला मिस कराल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.